श्री.विजय श्रीपती शिंदे यांचे महाराष्ट्र शासनाचे नियोजन विभाग अर्थ व सांख्यिकी संचालनालय सातारा येथे अन्प्रेक्षक यापदी निवड. कोल्हापूर जिल्हा अंशकालीन पदवीधर कर्मचारी श्री.विजय श्रीपती शिंदे, राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांची महाराष्ट्र शासनाचे नियोजन विभाग अर्थ व सांख्यिकी संचालनालय मार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धात्मक परीक्षा दिनांक 19 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या अन्प्रेक्षक गट क पदासाठीची परीक्षा यामधून निवड झालेली असून महाराष्ट्र शासनाचे जिल्हा सांख्यिकी कार्यालय सातारा येथे अन्वेषक गट क या पदावर हजर होण्याबाबतचा नियुक्तीबाबतचा व सदर पदावर रुजू होण्याचा शासनाचे संबंधित विभागाकडील कार्यालयीन आदेश नुकताच त्यांना प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्र शासनकडील जिल्हा कौशल्य विभाग मार्फत दिनांक 1/8/1996 ते 31/7/1999 अखेर पदवीधर व पदविका धारक अंशकालीन कर्मचारी म्हणून तलाठी कार्यालय रेंदाळ व मंडल अधिकारी कार्यालय हुपरी येथे मानधन तत्वावर सेवा केलेली आहे. निसर्ग राजा ग्रुप मानकापूर या मंडळाचे ते सचिव असून निसर्ग राजा ग्रुपतर्फे कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक व पत्रकारिता क्षेत्रात समाज सुधारणेचे उत्कृष्ट काम करणारे व्यक्ती, संस्था यांना राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे व सदरचे सामाजिक काम मागील 10 ते 15 वर्षापासून अविरत सुरू आहे. श्री.विजय शिंदे यांनी यापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत घेण्यात आलेल्या विक्री कर निरीक्षक या पदासाठीची सन 1999 साली झालेल्या पूर्व परीक्षामधून अर्हता प्राप्त करून सदर पदासाठीची मुख्य परीक्षा दिलेली आहे.